अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
पाटीलनी मला बहुत टेन्शन दिलंय. मी आज सोडत नसतंय पाटीलला. मला चिकन खायचं असतंय, मला नाईन्टी प्यायचं असतंय. मी पाटील माझ्या डोक्यात बसलाय. मी पाटलाकडून पैसेच काढत असतंय आज, नाही तर पाटील उचलून आपटत असतंय मी. हा डोक्यात.
ए, काय कालवा लावलाय? हा,
हे पाटील तुम्ही नमस्कार. माझे हात खाजवत होता केव्हा असं का?
अरे तुझा हात खाजावतोय मान्य आहे, पण मी तुला कालच सांगितलं आज पैसे नाहीत म्हणून.
ओ असं करू नका की हो, माझा सण सुद्धा असतंय की लेकर बाळाला मटण खायचं असतंय मला.
अरे सण सुद्धा असतं म्हणजे काय, मी काय सारखंच पैसे द्यायचं का तुला?
अयो नाईन्टी प्यायचं किंवा मला.
अरे नाईन्टी प्यायचे मग काहीतरी ऍडजस्ट कर ना. हा
पाटील माझं कोण असतंय तर माझं तुम्हीच असतंय सगळं. माझा पगार दीड महिन्याचा असतंय की हो.
एक ऐकून घे, पैसे उद्या मिळणार आहेत. ऊसाचं बिल उद्या भेटायचंय. काय असेल ते उद्या पगार भेटेल तुला. आज एक रुपया भेटणार नाही तुला.
पाटील उद्या काय करणार हो मी? दुलवड आज असतंय.
आज पैसे मिळणार नाहीत, एक लक्षात ठेव. आज अजिबात पैसे मिळणार नाहीत.
द्या की हो, थोडं तरी द्या की हो मला.
अरे नाही म्हणलेलं कळतं का तुला? हा कळतं का नाही?
तर मी काय करणार, मला काय वाटतं की हो मटण पैसे द्या की हो मला.
मग मी काय करू? पैसे नाहीत आज, आज पैसे मिळणार नाहीत. आज काय बी ऍडजस्ट कर कुठं पण.
नाही देणार का?
हा नाही पैसे देणार. हा चल निघ.
बघतो मी काय करायचं. मी डोकं लावून तुझं कामच करून टाकतो.
लका किरण्याला सकाळी सांगितलं तर मोटर चालू करायला कुठे थांबला काय कळे ना लका. आता हे तर कवाच्या कवा येऊन मी बसलोय बघतोय तर काय दिसेना कुठं आहे काय नाही. लगा कुठं उतार तू?
जवळ तुमचा अण्णा पगार करत नाही ना तवर मी तुमच्या कामाला पण येणार नाही.
आम्ही अण्णाला सांगतो पगार द्यायला तुला.
तुम्ही लईच टमाटामा बोलताय ना तर तुम्हीच पगार करा.
अरे आता माझ्या पण जास्त तर मला तुला दिलं असतं की मी पैसे.
आमचं एकतर हातावर पोट आहे, मोलमजुरी केलं तरच संध्याकाळी खायला मिळणार आहे.
आणि आम्ही अण्णाला सांगतो लगा संध्याकाळी त्याला गोड बोलून सांगतो.
आणि त्यात आज सण सुद्धा आहे धुलवड या.
बर मग काय करावं लागेल
मला मटण आणि पोरांना कपडे नाही तर पैसे पाहिजेत.
बघतो, कोणाकडे तर मिळलं तर मिळणार तर अण्णाला बी सांगतो मी.
मी तुमच्यात आजपासून कामाला येणार नाही. जवळ पगार आमचा गरीबाचा करत नाही ना तवर तुमच्या बांधाला पण येणार नाही.
आला का एकच तरी करून लागा कशाला लय हे करा, मी ला सांगतो अण्णाला.
पगार करा आधी,
बर बर बघू सांगतो मग.
तुमच्या बांधाला पण येणार नाही.
हा हा सांगतो.
आज धुलवड आहे, पण जोडीला बी कोणी गावना काय नाही. मग सावलीत मस्तपैकी बेत केला असता, चकना बिकना एखादा खांबा, पण जोडीला काही नाही. कोण बघावं लागेल कोणाकडे तरी. हा जोडीदार आला पाहिजे एखादा.
सावकार नमस्ते.
अरे का वैतागला एवढा? हा कशा बाय?
साहेब बरं झालं भेटला तुम्ही इथं. ते पाटील माझा पैसा देत नाही का? एक महिन्याचा पगार असतं की माझं.
अरे कशाचा पाटील, अण्णा पाटील आणि गावात आटील. कामगाराचा जर पगार करत नसेल तर त्या पाटलाला काय करायचं आहे?
माझं एक महिन्याचा पगार आहे किंवा मला मटण आणायचं आहे, मला दारू प्यायचा आहे किंवा आज धुलवाड ना
नुसताच मोकळा पाटील होय. तुझं पैसे काढून देणार सावकार. हम्म, तुझं काम झालं.
द्या आता मला, द्या ना किंवा पैसा ते.
ऐक, तुझं पैसे मिळणार तुला, पण माझं काय?
तुम्हाला कांबा देतो किंवा मी कांबा देणार की माझा पैसा.
बघा, आज आहे धुलवड, आणि जर मला नाही खांबा भेटला तर तुझी लुंगी काय ठेवणार ना परत म्हणशील सावकार असं काय केलं.
हा अय्या ते वेळ येणार नाही किंवा मी अय्या शंभर टक्के देणार किंवा.
हा हा, नाहीतर परत गांडीनं मागं सरशील. चालेल, ठीक आहे, मग आज पैसे काढून देतो तुझं. हा हा चल, ये ये.
हा तेवढ्या बघा की. हा येऊ मी.
ताईकडे गेलंच पाहिजे. आपली गरज आहे म्हटल्यावर आपल्याला पैसे पाहिजेत म्हणल्यावर. दाजी काय, दाजी चेअरमन आहे, मला माल माणूस आहे, त्याच्यामुळे पैसे शंभर टक्के मिळणार. नाहीतरी ताई कुठनं बी दिलंच की. काय आपलं गरज भागली म्हणजे बाद झालं.
का बाई ह्या माणूस फोन कट करतोय बरं? सकाळपासून दहा फोन झालं लावते मी, तरी फोनच कट करतात. हाय का हो, केलाच फोन कट. काय करावं बरं ह्या माणसाला? मला मटण आणायचंय, धुलवड.
ताई, अरे दाजी कुठे?
का रे दादा? दाजी हो बघ तुझं चार फोन झालं लावायचं आताच्या आता, तरी फोन उचलला नाही. मला सांगून गेल्यात का कुठं जातोय म्हणून?
अगं मला पैशाची गरज होती म्हणून आलो या.
अं, किती लागायचे होते तुला पैसे?
काय दहा एक हजार रुपये दे. आता सण आलाय जवळ, दुलवडीचा सण आलाय, परत पाडव्याचा सण आलाय.
दहा एक हजार अं, माझ्याकडे एवढं नाही तर, पण असं कर, अं, माझी एवढी अंगठी ठेव आणि तुला घे काय घ्यायचंय ते.
नाही ना, अंगठी नको, अंगठी नको तुझी मला नको.
अरे घे ना.
मी दाजी आल्यावर बघून घेईल दाजींकडून कसं ती, दाजीनं आम्ही बघून घेईल. पण मला अंगठी काय नको. तुझ्या तुला मोठ्या घरी का दिली की आम्हाला आधार होईल म्हणून तुला मोठ्या घरी दिली आहे. आणि आम्हाला तू मदत करणार म्हटल्यावर काय त्याचा उपयोग आहे का तुझं?
अरे मग आता मदतच करते का नाही? माझ्याकडे हाय ती देते का नाही तुला?
डाग अजिबात माझ्याकडे नको आहे तुझा. ती डाग म्हणजे तुझं सौभाग्य आहे, आणि ती उद्या दाजीने बघितलं पर आमच्या डागापर्यंत आला असं होईल.
अरे तसं नाही, पण अं, घेऊन जा ना ही अंगठी.
नाही नाही मला नाही नाही नको अंगठी, नको अंगठी अजिबात नको. तुझं तू ठेव. पैसे असलं तर दे, नाही तर देऊ नको. मी कुठनं बी ऍडजस्ट करील.
अं, बरं ठीक आहे, तुझं दाजी आलं की तुला सांगते मी, मग फोन करते मी तुला लगेच.
बर हो हो चालतंय.
हां अं, ठीक आहे, मग ये तू. का चहा ठेवू मी तुला?
नाही नाही चहा बी नको. मी दाजी आल्या तू बघतो पैशाचं, मग मी आल्यावर येऊ का?
अं, बरं ठीक आहे, ये. अं, हा. काय करावं ह्या माणसाला, हो का अजून बी फोन उचलत नाही. आता ही एक दादाला एक पैसे लागायच्यात, अंगठी घेऊन जा म्हटलं तर गेला नाही. आता काय करू बरं मी?
राम राम पाटील.
राम राम.
हा बसो का?
बसा बसा सावकार बसा.
हा तुम्ही इकडच्या घरी कसं काय?
अहो यायला लागतंय कधी इकडं पण.
गावात गेल तू हुडकत.
बर बोला की काय म्हणता?
अहो त्या अण्णाला का बॉम्बला लावलाय तुम्ही?
अण्णाला सांगितलं की देतोय म्हणून.
काय पाटील तुम्हाला दहा हजार द्या ना ना, बाय लागत राबवून घेताय त्या माणसाला, आणि ते बोंबलत माझ्याकडे आलंय, रडतंय येवाळते. हा एवढा पैसा कमी पडला काय?
बरं का, ऐका ना सावकार, मी गावचा पाटील आहे, मला गोरगरिबांची जाण आहे.
हा
तुमच्यासारखं नाही लोकांना पैसे द्यायचं आणि त्यांची पिळवणूक करायची, तसं माझं काम नाही ना. आणि तुम्ही मला हे सांगायला आलाय का?
अहो तसं नाही पाटील, अहो त्या अण्णा लयच वाया वाया करत होता.
मग कसं आहे? अहो पण काय त्याचं काय पैसे बुडवणार आहे का? आज ना उद्या देणारच आहे ना पैसे त्याचं.
बर जाऊ द्या पाटील, ते आज काय बेत बीत करताय का नाही?
नाही नाही, तुम्ही हे सांगाय मला आलता का इथं?
नाही तेच सांगाय बी आलतून, दुसरं काम होतं आज काय म्हणलं पाटलाकडं काय.
दुसरं काय काम आहे?
अहो आज काय बघाय काय
सणाचं म्हणताय का?
सणाच आहे, धुलवड आहे आज म्हणतोय.
धुलवड करू की त्याला काय, तेव्हा धुलवडीला काय लागतंय करायला?
आणि पैसा बिसा जरा जास्त कमी घ्या. हो
अहो पाटलाच्या खिशात नेहमी लाखो रुपये असतात आणि असं काय पैसे लागणार आहेत त्याला?
अहो कमी नाही पडलं पाहिजे दारू बिरू. हा
तुम्हाला कसलंच कमी पडत. असं करा, एक चार पाचच्या दरम्यान या रानात करू पार्टीचं नियोजन.
बघा
अहो शंभर टक्के. आणि ऐका, येताना एकटंच या.
बर बर. अहो सावकार एकटाच येणार काय, आम्हाला कोणी लागत नाही, पाटील असलं म्हणजे बस.
नाही नाही, मला माहित, ऐका की मला माहित आहे तुम्हाला दहा जण घेऊन यायची सवय आहे, येताना एकटाच या.
नाही नाही अहो पाटील एकटाच येणार,
काय हा, नाही काय अडचण, जंगी तयारी करू.
व्यवस्थित सोय होईल ना बघा, नाहीतर मग
अहो अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर सोय होणार, एकदम एक नंबर सोय होणार, तुम्ही त्याची काळजीच करू नका.
घर चालतंय. ठीक आहे ठीक आहे, येतो बघू संध्याकाळी कळेलच की.
हा ओके, हो ठीक आहे, ठीक, Okay okay.
येऊ का पाटील? हे जे आयला पाटलाच्या नुसताच बड्या बड्या बाता करतोय, गाड्यांचं दहा दहा हजार देणं आहे ना याला. हा आणि लाख लाख रुपये खिशात आहेत. अरे कशाला लाख लाख रुपये खिशात आहेत?
राम राम सावकार.
अरे का रे करण्या, काको चमला एवढा?
अहो तुम्हाला एक बोलू का?
हा बोल की.
लाज वाटते जरा सांगायची.
कशाला लाजतोय बोल.
अहो त्या अण्णा पाटलाकडे दोन महिन्याचं कामाचं पैसे आहेत माझं.
अरे लागा त्या अण्णाला बी रडायला लावलाय आणि तुला बी होय.
अहो आम्ही मग असे माणसं आहेत गरीब, जेव्हा काम करण ना तेव्हाच खायला मिळेन, अशी आमची परिस्थिती या.
त्या पाटलाकडा चांगलाच बघतो, तुझं पैसे मिळतील, पण माझी सोय काय करणार?
अहो तेवढं काढून द्या, तुमचं करतो राव.
हा आपली सोय करावी लागेल.
करणार की राव सावकार, तेवढं करून द्या, माझं लय उपकार होत्यान.
चालतंय, तुला संध्याकाळी जिथं करतो करतो, पण काय कर माहित आहे का, संध्याकाळी तुला मी फोन करतो, त्या लोकेशनला बरोबर तिथे ये.
करा की.
हा ये, तुझं पैसे काढून देतो.
येतो येतो, आता जातो मी.
चल चल. यायला यानं नाटकं लावले ती पाटलानं. अरे सावकाराला शिकवतो पैसा माझ्याकडे हायले. अरे सावकाराला सगळं गाव बोटाव मोजतो. हा आणि तू सावकाराला लागला होय शिकवायला.
आपा
हा बोला की.
अहो तुम्ही आला पण तो सावकाराला बोलावलं तर त्याचं काय झालं?
पण आता तुमचं नेमकं काय चाललंय ही मला माहीतच नाही तर मी कसं म्हणणार?
नाही नाही, मला काय म्हणायचं होतं की तुम्हाला सावकार गावात दिसला का नाही?
हा हा, नाही मला दिसला राव.
अहो तुमच्या अगोदर त्याला बोलावला इथं.
अहो बरोबर आहे म्हणणं तुमचं, पण आता कुठवर वाट बघायची? आता ही मोहर मांडून जमतंय का असं मला सांगा बरं.
जाऊ द्या, करा चालू, त्याला काय तेव्हा.
करा चालू तर काय येऊ तो थोडं थोडं थोडं
घ्या वाता थोडी थोडी.
थांबा आणली राव ही.
अहो, लॉक आहे त्याला, वता.
थांबा की राव, आधी मला घेऊन द्या थोडीशी आधी.
ए अण्णा, अरे काय मियाला बिला काय फोन लवकर उचल ना? हा ये ये पाटलाच्या रानात ये, तुला पैसे पाहिजेत ना, चल पाटलाच्या रानात ये. हो हो, अरे मी इथंच आहे, तू ये माहित झालं. हा ये लवकर चल. हा ठेवतो. आयला आता त्या करण्याला बी फोन लावला पाहिजे. करण्या, हॅलो, अरे करण्याच आहे ना? हा ये पाटलाच्या रानात ये, तुझा पैसे पाहिजेत ना, चल तुझं पैसे काढून देतो. हा ये लवकर ये, तुझी वाट बघतोय मी. हा मेळ केलाय बरोबर, तुझं पैसे काढतो. हा ये ये लवकर.
बास की राव आपा, द्या इकडं.
बस केलं की राव, बस बस बस.
कमी कमी घ्या, पाणी टाका.
अहो, किती वेळ वाट बघायची
पाटील, अहो
कवचन राव,
सावकार, किती वेळ वाट बघायची?
काय झालं होतं थोडं लेट. हा
इतके वेळ असतं काय? हा
कवचन राव वाट बघतोय राव आम्ही.
घ्या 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 घ्या, मस्त चालू दे यांच्या.
ते टोपण काढा.
वता राव पटपट आपा.
आपा पाणी भरपूर होता, नाही तर उचलून न्यावं लागेल तुम्हाला.
बस झाले. लय तरी पाणी ओतून, लय तरी पाणी ओतून काय करता?
घ्या पाटील घ्या.
घ्या ना, घ्या. बघा ग्लास आहे,
अहो तुम्ही घ्या आधी, पाटील माणसं तुम्ही, आम्ही
घ्या घ्या,
घ्या
घेतो नंतर, तुम्ही करा चालू.
अहो घ्या राव, हो का घ्या घ्या, तुम्हाला कोणचे लागेल ते.
अहो पाटील घ्या, आप्पा तुम्ही चालू करा.
अहो हे करा,
घ्या ना सावकार.
अहो घ्या राव, घ्या,
अहो घ्या ना, अहो घेणार पाटील, तुमचा मान
कशासाठी बोलवलंय आम्हाला?
अहो घ्या राव,
राखणार आम्ही. अहो शंभर टक्के घेणार, त्यासाठी जर आलोय.
घ्या हो.
हा आणि आम्ही होऊन तुम्हाला म्हणले आमचा कार्यक्रम सावकाश. मग पाटील
बरं आहे की आता तुम्ही नियोजन करायला सांगितलं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे नियोजन पण केलंय आणि तगडं नियोजन झालंय सगळं.
केलं पण हा पैसे आणलेत ना, आता ही संपली म्हणजे पुन्हा तुमची पंचायत व्हायला नको.
अहो पैसे पण आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत. पैशाला काय ऑनलाईन पैसे मागवता येतील, त्याचं काय एवढं तेव्हा. हा
बर बर,
घ्या ना घ्या.
घ्या की.
अहो घेणार.
घ्या राव.
तुम्ही काय नुसतं बसाय आलाय का?
नाही ना, काय घेतो?
अहो त्याने घेत्यात वय राव.
घ्या
काय होतंय आपा
तडा तडा व्हायला लागलं.
इतक्या लवकर?
पाणी जास्त टाकाय पाहिजे होत.
अगोदर पिऊन आलाय काय?
घ्या घ्या पाटील, पाटील घ्या घ्या तुमचा गलास घ्या इकडे, घ्या इकडे.
थोडी घेतली होती बरं का.
हो अजून आहे माझ्या.
हा घ्या उरका, मी भरतो अजून एक पॅक.
तुमचा बरा तुम्ही
हा मी घेतो.
ए, मला वाटावली. बस बस बस.
पाणी घ्या पा. हा
ए, टोपण काढा हो सावकार.
अण्णा
भारी वाटतंय बरं का.
टाइम बता आला पण
अय्यो, लोकाचे पैसे बुडवून पेत केव्हा होत
आता घ्या तुम्ही, चालू करा.
काय म्हणतोय ते?
का पटेल तुम तुम्हाला नाही हो.
नाही काय काय नाही म्हणत, चालू द्या तुमचं, चालू द्या. हे काय म्हणत नाही.
नीट बोलाय.
पाटील किंगरी किंगरी वाजायला लागले डोक्यात माझ्या.
त्याला कोण बोलवलं?
मला दे की,
अहो ते असंच चुकल्यावाने आला, त्याला कशाला कोण बोलावतंय पाटील?
मला द्या की सावकार,
अहो पण ऐका, मी तुम्हाला एकट्याला बोलवलं होतं.
तुम्ही घ्या. अहो मी एकटाच आलोय, तुम्ही बघितलं का नाही?
हे दोन जनावर कसं काय आले इथं?
मला द्या की,
आता काय सांगता येत नाही राव.
हा
ए थांब रे, ए थांब वाईट
मला द्या, मला दे,
अय्यो, जनावर आहे बोलतोय.
रे, थांब थांब रे.
माझ्या करा बघू मग त्याच्याकडे परत. तुम्ही प्या लवकर.
मला द्या सावकार थोडे.
ओ पाटील घ्या थोडी.
घे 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 करण्या घे, तू बी घे.
पाटील घ्या, घ्या थोडी.
घ्या पाटलाला द्या. का आता लागला जिंकायला. हा कार्यक्रमच करू, पैसे बी वसूल करतो तुमचे.
लय कडूया,
हे करण्या हा कमी प्या,
अय्यो सावकार आहे, सावकार आहे.
लय कडूया.
हे पाटील मारू का आम्ही?
आपा थोडी दे,
सगळा कार्यक्रम करू आपण.
थोडी दे आपा,
जरा भिगू द्या तरी.
अरे बोला.
थोडी दे.
पाटील घ्या. हा आपा पॅक भरा पाटलाचा.
ए ऐक ना, ह्यात पाणी नाही टाकलं. पाणी
हाय हाय
कडू झार दिसते.
अरे मी तर आता पाणी वाटणारच नाही आता.
पाणी पाणी कुठे?
हाय पाणी टाकले पाटील, पाणी टाकून दिले.
काय नाही.
या पाणी ओतले त्यात. घ्या.
हो घ्या ना सावकार तुम्ही.
हाय हाय घेतोय आम्ही, आम्ही घेतोय. आता बुडबुड करू नको. हे बघ माल खिशात आहे, अंगठ्या हातात आहे त्या. हा पोत्यात घालायचं, ओतलायचं काम करा.
ए कोण कालवा करतोय रे?
असं म्हणून तुम्ही.
नाही नाही कोण नाही, चालू दे पाटील तुमचं, तुम्हाला नाही कोण.
अय्यो,
कालवा अजिबात इथं जमत नाही कोणाला.
हे उचलायचं का असतंय का?
हा वचला त्यासाठी तर बोलावले तुम्हाला. हा करण्या दिलं पडायचं नाही. हा चान्स एवढाच आहे,
हा
काय काय चाललंय तुमचं बाळा बाळा?
परत ते पाटील गावत नाही.
ए
आप्पा काय नाही, तो निवांत राहा. ते अजून देऊ का?
ए
ब-
ए उरक अण्णा लवकर चल.
गप रे, कालवा का करतोय डंगऱ्या?
उरक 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 उरक. तू अण्णा उरक आता, लय बोलण्यात वेळ घालू नको.
मी करू का काम मग?
आता कामच करायचं.
बाटले बाटले कुठे गेल्या?
हा करण्या
पाटील पाटील मी काय म्हणतोय, तुम्ही थोडं समजून घ्या.
हा? ए ए
काय
आपा, हे आपा.
या
हा, उठ की.
उठ की, ह्याला लय कराड झालं, ह्याला पोत्यात घाल,
ए ए यार काय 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 चालवलंय रे तुम्ही?
आपा तू थांब. काय ना काय ना आपा, तू निवांत राहा.
मग मग काय काय चालवलंय का तुम्ही?
ए
ह्याला उचल उचल ह्याला उचल उचल ह्याला उचल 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 भाऊ,
ए अरे ए अरे ए
उचला की हा.
उचल उचल ह्याला उचल.
अरे बुवा. अण्णा खिशात लाख रुपये आहेत, हातात अंगठे आहेत त्या.
हा ऐका, हा
दोन महिन्याचा पगार याचा सकट काढून घ्या आणि द्या तिकडे नळात टाकून.
ते का पेकून देऊ का पेकून?
मित्रांनो मी येऊ का?
हा या या तुम्ही या. याला धावतो आता कसा हिचका असतो माझा.
अण्णा अय अण्णा सगळं पैसे काढून घेऊ, अंगठ्या काढून घेऊन ह्याला कॅनल मध्ये देऊ फेकून. अण्णा पाटील लय जडायला का, मला तर कणायची बारी आली या.
ए ए करण्या, हा अंगठ्या मला व्यवस्थित ठेवल्या ना, मला एक दे अंगठे.
काय एक अंगठी माझी, एक अंगठी तुझी, पाटील लय जड या.
हा आता बघा, एक
चल दोन
दोन तीन.
तीन.